नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी ज्वारीच्या पिठापासून अतिशय भन्नाट, पौष्टिक, त्याचसोबत कमीत कमी वेळामध्ये झटपट असा होणारा, त्याचसोबत कमी तेलकट असा नाश्ता बनवणार आहोत. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे बारीक रवा. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मोठा किंवा जाड रवा वापरला तरीसुद्धा चालणार आहे. तर प्रमाण बघा, एक वाटी ज्वारीचे पीठ आणि 2 चमचे त्यासाठी रवा वापरलेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत, म्हणजेच बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, सोबतच कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन काही भाज्या ॲड करू शकता, जसे की सिमला मिरची, गाजर, बीट वगैरे टाकू शकता. त्यानंतर घालायचं आहे पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. हे सर्व साहित्य आता आपण एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहे. छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर सकाळच्या धावपळीमध्ये झटपट असा होणारा हा नाश्ता आहे. तर पहा, इथे आपण हे सर्व व्यवस्थित एकजीव मिक्स करून घेतलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे दही आणि मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जर दही अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे दहीऐवजी लिंबूचा रससुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि याचं ना बॅटर बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं यामध्ये आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः बघा, आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही. मीडियम अशा स्वरूपाचं आपण याचं बॅटर बनवून घेऊया. व्यवस्थित असं हे पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर बघा, इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं हे पीठ व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून झालं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी बघा अशा स्वरूपाची आपल्याला ठेवायची आहे, बघू शकता. आता हे पीठ आपल्याला ना एक 5 मिनटं मी इथे भिजवून घेतलेलं आहे, म्हणजे 5 मिनटं साईडला ठेवून दिलं होतं, त्यानंतर मिक्स करून घेतलं. आणि आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर असा खायचा सोडा टाकायचा आहे. सोडा घातल्यानंतर लगेचच व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, सोडा घातलं की पीठ छान असं फुललेलं आहे. लगेचच पुढची प्रोसेस करून घेऊया. तर पहा, इथे गॅसवरती आपण आप्पे पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. सर्व साच्यांमध्ये तेल टाकून हे साचे व्यवस्थित असे तेलाने ग्रीस करून घ्यायचे आहेत. तर मंडळी, आपण बनवतोय ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक असे आप्पे. तर आता या साच्यांमध्ये मी पांढरे तीळसुद्धा टाकत आहे, यामुळे सुद्धा आपले आप्पे खूप छान, पौष्टिक आणि टेस्टी बनणार आहेत.
तर इथे गॅसची फ्लेम ना अगदी मीडियम ठेवलेली आहे. आता यामध्येच आपल्याला जे तयार केलेलं बॅटर आहे ज्वारीच्या पिठाचे ते सर्व साच्यांमध्ये भरून घ्यायचे. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. हवं तर तुम्ही तूप वापरू शकता किंवा मग बटरसुद्धा वापरू शकता. सर्व साच्यांमध्ये आपण हे बॅटर भरून घेऊयात आणि आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. तर पहा, इथे मी सर्व साच्यांमध्ये बॅटर भरून घेतलेलं आहे. आता यावरती ताट झाकून एक 3 ते 4 मिनटं मध्यम गॅसवरती हे आप्पे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटानंतर बघा यावरचं ताट काढलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आप्पे छान टमटमीत असे फुललेले आहेत. आता यावरती आपल्याला जरासं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे आप्पे आपण पलटवून घेऊया. तर पहा, बघू शकता खालच्या बाजूने आप्पे काय मस्त असे भाजले गेलेले आहेत. याला कलरसुद्धा किती भन्नाट आलेला आहे ना. तीळ टाकल्यामुळे हे दिसायलासुद्धा अगदी अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि चवीलासुद्धा अप्रतिमच लागतात. चला तर सर्व आप्पे आपण पलटी करून पाहूयात. आप्पे पहा, खालच्या बाजूने छान खमंग भाजले गेलेले आहे. साईडचे आप्पे आहेत ना त्याला भाजण्याकरता जरासा वेळ लागतो, कारण साईडला तितकी हीट पोहोचत नाही त्यामुळे. तर इथे आपण सर्व आप्पे पलटवून घेऊया आणि याची जी दुसरी बाजू आहे ती सुद्धा व्यवस्थित अशी भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, जेणेकरून आप्पे आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असे शिजले जातील. तर बघूया आता आपण पलटवून. तर बघा, खालच्या बाजूने सुद्धा आप्पे छान असे भाजलेले आहेत आणि त्याचसोबत छान टमटमीत असे झालेले दिसतात. बघा, याला रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे आणि दिसायलाही अगदी भन्नाट दिसत आहे. आता हे तयार झालेले आप्पे लगेचच आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. अतिशय झटपट होणारी आपली ही रेसिपी आहे, सोबतच अगदी कमी तेलामध्ये तयार होते, तितकीच पौष्टिकसुद्धा आहे. बघू शकता इथे मस्त असे आपले ज्वारीच्या पिठाचे खमंग असे आप्पे तयार झालेले आहेत. आता बघा, यामधला एक आप्पे मी तुम्हाला तोडून दाखवते. पाहू शकता आप्पे आतमध्ये अगदी मस्त असे शिजले गेलेले आहेत, सोबतच छान जाळीदार झालेले आहेत आणि बाहेरून अगदी खुसखुशीत असे झालेले दिसतात. मस्त हे गरमागरम आप्पे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी एकदा नक्कीच बनवून बघा. अगदी घरगुती उपलब्ध असल्या साहित्यामध्ये हा नाश्ता तयार होतो, झटपट होतो. तर हे आप्पे तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा मग तुमच्या आवडीच्या इतर कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता किंवा मग टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. लहान मुलांना पौष्टिक असा हा नाश्ता टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जिथे तुम्ही कमेंट करता त्याच्या बाजूला हाईपचं नवीन ऑप्शन आलेलं आहे, त्यावर क्लिक करा आणि नक्की पॉईंट द्यायला विसरू नका. चला तर मग जाता जाता आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या युनिक आणि नवनवीन अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चलो तर मग बाय बाय.